पत्ता सांग.
बस का तेवढं. मी बाळू ओहाळ, प्रतापसिंहनगर विभागातून बोलतोय. आम्ही सर्व दिव्यांग खेडगणातील आणि गटातील अ, दिव्यांग बांधव एकत्र येऊन कामेशदादा कांबळे यांना भरघोस मताने विजय करण्याच्या प्रयत्नात आम्ही प्रत्येक घराघरास आणि प्रत्येक दिव्यांगाच्या जवळ जाऊन त्याला कामेशदादा संबंध विषय सांगून आज कामेशदादांचा विजय करण्याची आम्ही घोषणा करत आहे. खेड गटातील का कामेशदादांनी भरपूर दिव्यांगासाठी कामं करत आहेत. याच्या अगोदर पण आणि यानंतरही कामेश का- दादा काम करतील त्याची आश्वासन कामेशदादाच्या ऐवजी मी देतो आणि कामेशदादांना भरघोस मताने विजय करून अ, खेड गटातून व गणातून बहुसंख्य मतदानातून अ, निवडून आणणे आणणारच आहे. कामेशदादांचं काम अ, गेले पाच वर्ष आम्ही बघत आहे. प्रत्येक अ, कार्यक्रमामध्ये, कुठलाही कार्यक्रम असू द्या, दिव्यांगाचा असू द्या नाहीतर कुठं सा सामाजिक कार्य काम असू, त्यांचं सगळ्यात मोठा वाटा. आता मध्यंतरीच गेल्या दोन महिन्यापूर्वी, अ, तीन महिन्यापूर्वी अ, कामेशदादांनी दिव्यांगाचा एक अ, नेत्रशिबिर आयोजित केलं होतं. या नेत्रशिबिरामध्ये त्यांनी कमीत कमी चाळीस ते पन्नास लोकांना ऑपरेशन करून चष्मे वाटप केले. त्याचप्रमाणे इतर सामाजिक कार्यामध्ये अ, त्यांचा मोठा वाटा असतो. कामेशदादा म्हणजे एक जवळचं आपुलकीचं नातं आहे. कामेशदादा म्हणजे अ, जसं का आपल्या घरातलं व्यक्तिमत्व आहे, या पद्धतीने कामेशदादा आपल्याला प्रत्येक गोष्टीला सहकार्य करतात. तसं पाहता गेलं तर कामेशदादांचं सांगत इतकं कमी आहे. कामेशदादा म्हणजे एक सामान्य माणसातनं देव माणूस आहे. आता तुम्ही म्हणसाल कसा देव माणूस आहे? आज तुम्हाला सांगायचं, ज्या तळागाळातल्या लोकांचा विचार करत नाही, म्हणजे कसं की आम्ही दिव्यांग बांधव आता सध्याला आतापर्यंत तर कोणी विचार करत नाही, परंतु जसं कामेश दादा या क्षेत्रामध्ये आले तसं दिव्यांगांचे कुठलेही प्रश्न असू द्या, पेन्शनचा प्रश्न असू द्या किंवा इतर कुठल्या गोष्टीचा प्रश्न असू द्या, त्यांनी एकदम आपल्या आपुलकीच्या पद्धतीने हँडल करून तो प्रश्न व्यवस्थित पद्ध- पद्धतीने सॉल्व्ह करतात. आणि कुणाला मदतीची गरज लागली तर कसलाही न विचार करता ते पुढाकार करून त्यांचं प्रॉब्लेम सॉल्व्ह करतात. उदाहरणार्थ माझ्या मुलीचं डोळ्याचं ऑपरेशन आहे. आता कामेदादांना मी बोललो तर कामेदादांनी माझ्या मुलीसाठी त्यांनी तिथं प्रयत्न केला, परंतु काही अडचणीमुळे त्या ऑपरेशन झालं नाही. परंतु अजून ते मला काय म्हणले की बा बाळासाहेब, नंतरच्या वेळेस मी तुमच्या मुलीसाठी योग्य ते पर्याय करून तुमच्या मुलीचं ऑपरेशन करून घेणार आहे. या माणसाला देव माणूस म्हणावं नाही तर काय म्हणावं लागेल? ज्या दिव्यांगाचे हा आ, जे अश्रू पुसणारा माणूस आहे, अशा माणसाला देव माणूस म्हणणं गरजेचं आहे.
कामे कामेशदादा कांबळे यांना आम्ही भरघोस मतांनी विजयी करणार आहोत आणि अ, खेड गटातील सर्व दिव्यांग बांधव हे कामेशदादांच्या बरोबर असणार आहे.
हम तुम्हारे साथ हैं.
मत काम कामेश दादांना, आमचं मत कांबळे कामेश दादांना.
बोल बोल.
आमचं मत कामेदारांना, आम- आमचं मत अ, कामेदारांना.
साथ कमी.
आमची साथ कामेदारांना. कामेदारा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
कामेश दादा आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
कामेश दादा आगे बढ़ो, कामेश दादा आगे बढ़ो, दिव्यांग बांधवांचा आशीर्वाद.
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. कामेशदादांचा सन्मान.